मागील जवळपास 7-8 दिवसापासून कारेगाव फाटा येथे नदीकाठच्या धर्माबाद तालुक्यातील नदीकाठच्या गावांचं खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपोषण चालू होतं. त्या ठिकाणी मी भेट दिलेली होती. त्या भेटीमधून मला असं निदर्शनास आलं की त्या ठिकाणी जे शेतकऱ्यांची मागणी आहे ते रास मागणी आहे. तर मी प्रतिनिधी म्हणून, एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मी त्या उपोषणस्थळी भेट दिलेली होती. पण त्या भेटी दौऱ्यान मी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सुद्धा मी सांगितलेलं होतं की जे काही ते शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या की कोल्हापूरच्या धर्तीवर आपल्या नांदेड जिल्ह्याला एक विशेष पॅकेज शासनाने जाहीर करावं, कारण खूप मोठ्या प्रमाणात मराठवाड्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं 7353 हेक्टर या ठिकाणी लागवड आपल्या जिल्ह्यामध्ये झालेली होती. त्यातील 6,00,268 हेक्टर या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तर त्याच धर्तीवर शासनाने सुद्धा, जिल्हाधिकाऱ्याने सुद्धा त्या ठिकाणी पंचनामाच्या माध्यमातून 524 कोटी या ठिकाणी जिल्हा 554 कोटी जाहीर केलेले होते जिल्ह्यासाठी. पण ते जाहीर केल्यानंतर सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटलो शेतकऱ्यांच्या माध्यमातून. हे खूप कमी प्रमाणात या ठिकाणी जिल्ह्यासाठी आपल्या मदत झालेली आहे. पण त्या त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही गेल्याच्या नंतर असं कळालेलं होतं की ते तात्काळ या ठिकाणी पंचनामे जेव्हा नुकसान झालेलं होतं तात्काळ त्या ठिकाणी पंचनामे करून नुकसान भरपाईच्या माध्यमातून त्या आराखड्याच्या माध्यमातून शासनाने दिलेले त्या ठिकाणी मदत आहे शेतकऱ्यांना. पण त्याच धर्तीवर 300-400 कोटीचा तरतूद 100% दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करू असे जिल्हाधिकारी त्या ठिकाणी म्हणलेले होते. पण तदनंतर या ठिकाणी उपोषण स्थळी मी गेल्याच्या नंतर असं कळालं की आमच्या खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं पाहणी दौरा मी ज्या घेतलेलो होतो पाहणी दौरा त्यामध्ये कळालं होतं खूप मोठ्या प्रमाणात 90% नाही 100% शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं होतं. पण 100% नुकसान झालेलं, पण हे एका वर्षाचा विषय नसून हे दरवर्षीच खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडत आहे. पण पाऊस पडल्या मागील 4 वर्षापासून त्या धर्तीवर तात्पुरती मदत न घेता त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी त्या मी सजेशन केलो त्या ठिकाणी की तुम्ही फक्त तात्पुरता विचार न करता या ठिकाणी हे काय पोचमपाड असेल, आपला बाबळी बंधारा असेल आणि आपला बळेगाव बंधारा असेल, या तिन्ही बंधाऱ्याचं नदीकाठचे जे काही गावं आहेत त्या प्रत्येक गावाला दरवर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते आणि शासनाकडून तेवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई देणं शक्य नसतं काही गोष्टी अंतर्गत. पण त्या गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मी सांगितलेलो होतो की मी असं सांगण्याचा प्रयत्न केलो की बा आपण फक्त बॅकवॉटरचा खूप मोठ्या प्रमाणात हे प्रश्न आहे आणि बेसच या ठिकाणी निघून गेला, बॅकवॉटरचा प्रश्न आपला जर मिटला तर 100% दरवर्षीचा प्रश्न आपला सुटला जाईल. कायमस्वरूपी प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला जे काही प्रयत्न करता येईल ते सर्व सर्व मिळून नदीकाठच्या गावांवर आपण करावं या ठिकाणी आपण प्रयत्न करण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलेलो होतो. पण त्याच्यानंतर जेव्हा अशोक चव्हाण साहेबांच्या या ठिकाणी माजी मुख्यमंत्री, जिल्ह्याचे नेते चव्हाण साहेब, माजी सध्याचे राज्यसभेचे खासदार यांचा आपला उमरी तालुक्या म्हणजे धर्माबाद तालुक्यामध्ये दौरा होता. उद्घाटन करत या ठिकाणी कारेगाव फाटा येथे शेतकऱ्यांना भेटण्यासाठी ते आम्ही प्रयत्न केलेला होता. त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले सुद्धा होते ते, पण काही कारणास्तव खूप मोठ्या प्रमाणात पाऊस चालू होता आणि शेतकरी साहेबांना काही कार्यक्रम त्याच धर्तीवर मी चव्हाण साहेबाला फोन करून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उपोषणस्थळी मेन मेन शेतकऱ्यांना नदीकाठच्या त्यांना फोन करून सुद्धा दिलेला होता. साहेबांनी त्यांना जिल्हाधिकाऱ्याला बोलून जिल्हाधिकाऱ्याला परवाच्या दिवशी त्या ठिकाणी मीटिंगसुद्धा लावलेली होती. त्या मीटिंगमध्ये सुद्धा असंच ठरलेलं आहे की नदीकाठच्या जे काही गाव आहेत त्यांना खरखरच सरसकट मागणी म्हणजे जी नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, पण जे काही बॅकवॉटरचा जे मोठा प्रश्न आहे ते बॅकवॉटरचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे या उद्देशाने त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत व्हावी. पण त्याच धर्तीवर मी आज सकाळी उमरी तालुक्यातील नदीकाठच्या गावांना मी पाहणी केली असता तर धर्माबादच तालुका नसेल तर उमरी तालुक्याचा खूप मोठ्या प्रमाणात भाग या नदी बॅकवॉटरच्या प्रश्नाला घेरलेला आहे. त्याच धर्तीवर मी आज पाहणी करून वेगवेगळ्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या या ठिकाणी प्रश्न मी ऐकले आणि त्या ठिकाणी सुद्धा उमरी तालुक्यातील सुद्धा शेतकऱ्यांचा तोच प्रश्न आहे की बॅकवॉटरचा प्रश्न मिटला पाहिजे कायमस्वरूपी, म्हणून उमरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना घेऊन सुद्धा मी जिल्हाधिकाऱ्याकडे जाणार आहे. गेल्याच्या नंतर सुद्धा गेल्यानंतर आम्ही पत्रव्यवहार करून कायमस्वरूपी प्रश्न मिटवण्याचा 100% शासन दरबारी न्याय मागण्यासाठी जाऊ. आता बघत असताना मी मागील 6, 7, 8 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहे. आज बूथ प्रमुखापासून, विद्यार्थी परिषदेपासून, बूथ प्रमुखापासून शक्ती केंद्र प्रमुख म्हणून सुद्धा मी काम केले भारतीय जनता पार्टीमध्ये. तदनंतर भारतीय जनता पार्टीचा मी विद्यार्थी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. तदनंतर युवा मोर्चाचा अध्यक्ष आणि त्याच्यानंतर आज युवा मोर्चाचा मागील 2-3 वर्षापासून प्रदेश सचिव म्हणून सुद्धा मी काम केलेलं आहे. पण त्या कामाचं स्वरूप बघता सर्व पक्षातील ज्येष्ठ मंडळींनी या ठिकाणी माझ्या कामाचं कौतुक करत आणि कामाची दखल घेत या ठिकाणी आज मला कामगार मोर्चाचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं एक बहुमूल्य एकदम इम्पॉर्टंट बहुमूल्य पद असलेलं आज विद्यार्थी संघटनेनंतर या डायरेक्ट मी फादर बॉडीचा या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून मला पक्षाने जी काही संधी दिलेली ते खरखरच संधीचं मी सोनं करेल, कारण कामगारांचे खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न आपल्या जिल्ह्यामध्ये प्रलंबित आहेत. आज कामगारांचे प्रश्न म्हणजे कोणते, तर नेमकं कामगारांचे कोणते प्रश्न आहेत, तर आज बघत असताना रेल्वे कामगार असतील, आज आपले फॅक्टरी कामगार असतील, आज मिस्त्री कामगार असतील, शेतकरी कामगार असतील, विविध उद्योग क्षेत्रातले कामगार असतील, त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न आपण सोडू शकतो या उद्देशानेच मी या पदाची मागणी केलेली होती. आणि त्या 100% त्या पदाची मागणी केल्यानंतर वरिष्ठांनी त्या ठिकाणी माझ्या कामाची दखल घेतली आणि मला कामगार मोर्चाचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा सर्वात बहुमूल्य पद देऊन काल मला जिल्हाध्यक्ष म्हणून माझी या ठिकाणी निवड केलेली आहे. निश्चितच मी येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यातील जे काही तालुके आहेत, प्रत्येक तालुक्यातील या ठिकाणी जे काही आमचे कामगार असतील त्या कामगारांचे विविध क्षेत्रातील कामगारांचे 100% प्रयत्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 100% मी कामगारांचे प्रश्न सोडवतो.
सध्या या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आहे की स्थानिक लेवलच्या कामगारांना या ठिकाणी काम न लावता बाहेरून या ठिकाणी आयात केलेले बंगाली असतील, त्या ठिकाणी बिहारी असतील, UPतील असतील, असे बरेचसे कामगार आपल्या इथं उपलब्ध आहेत आणि स्थानिकच्या कामगारांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होत नाही. ही समस्या तुम्ही कशी सोडवता?
नक्कीच नक्कीच, कारण मी बघत असताना मी जेव्हा भारतीय जनता पार्टी प्रदेश सचिव म्हणून काम करत होतो तेव्हा विविध क्षेत्रातील कामगार या ठिकाणी माझ्यापाशी येत होते की साहेब, आम्हाला या ठिकाणी आपण आपल्या भागातील असून आपल्या भागातील या ठिकाणी कामगारांना प्राधान्य न देता बाहेरील कामगारांना खूप मोठ्या प्रमाणात प्राधान्य प्रत्येक क्षेत्रातील कामगार या ठिकाणी येऊन प्रश्न मांडत होते. नक्कीच मी या ठिकाणी प्रत्येक कामगारांचे या ठिकाणी जे काही ऑफिस असतील तर प्रत्येक जिल्हा तालुका ऑफिस असतील, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, प्रत्येक ऑफिसला जाऊन भेट देईल. सर्वप्रथम मी त्या ठिकाणी पाहणी छाननी कराल की विविध क्षेत्रातील जे काही कामगार आहेत तर त्या कामगारांच्या कार्यालयाला जाऊन त्या ठिकाणी मी त्यांच्या बेस कुठून त्या ठिकाणी प्रमाणपत्र कोणत्या पद्धतीने या ठिकाणी कामगारांना भेटत आहेत. आपल्या उमरी तालुक्यातच बघत असताना खूप मोठ्या प्रमाणात दुसऱ्या तालुक्यातील कामगारांना या ठिकाणी प्रमाणपत्र दिलेले आहेत असं मला कळलेलं आहे. पण ते सुद्धा 100% प्रयत्न मी प्रश्न पूर्ण अभ्यास करून 100% सोडवायचा प्रयत्न करेन.